विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
पुण्यश्लोक राजमाता हिंदू धर्मरक्षिणी अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीचा कार्यक्रम कवठेमहांकाळ आगारामध्ये होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कवठेमहांकाळचे माजी नगराध्यक्ष प्रतिनिधी असणारे सन्मान्य राहुलजी गावडे, माजी सरपंच आणि आत्ताच ज्यांनी जनाकी बात भाषण केलं ते सन्माननीय सुभाषजी खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य युवराजजी घागरे, पत्रकार सन्माननीय शिवाजीराव ओलेकर, उपस्थित आपण सर्व आदरणीय बिरू कोळेकर साहेब आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी मेहनत घेतली, कष्ट घेतले आणि कार्यक्रम व्हावा यासाठी गेले 4-8 दिवस नियोजन केलं ते सर्व या एसटी आगारातील कर्मचारी आणि पत्रकार बंधू, उपस्थित आपण सर्वजण. अहिल्यादेवी होळकरांची जयंती यावर्षी साजरी होत आहे. या वर्षाचं खास वैशिष्ट्य असं आहे की त्यांची त्रिशताब्दी जयंती आहे, म्हणजे 300 वर्ष अहिल्यादेवींना झालेले आहेत जन्म घेऊन. म्हणून अहिल्यादेवींच्या जयंतीचा अभिवादनाचा कार्यक्रम संपूर्ण देशभर होत आहे. हा कार्यक्रम काय कवठेमहांकाळ आगारामध्येच आपण घेतोय असं नाही. हा कार्यक्रम भारतामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात झालेला आहे. भारतीय जनता पक्षाने तरी पूर्ण देशभर हा कार्यक्रम गेली 15 ते 20 दिवस आयोजित केलेला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं 12,000 ठिकाणी देशात अहिल्यादेवी जयंतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 31 मेला अहिल्यादेवींच्या जयंतीच्या दिवशी अहिल्यादेवींची कर्मभूमी असणाऱ्या, होळकरांची कर्मभूमी असणाऱ्या मध्य प्रदेशच्या भोपाळमध्ये देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी अभिवादन केलं. अहिल्यादेवींचं जन्मस्थान असणाऱ्या चौंडीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सर्व मंत्रिमंडळातील सहकारी गोपीचंद पडळकर, आदरणीय राम शिंदे साहेब यांनी त्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तिथेही अभिवादनाचा कार्यक्रम झाला. देशातील सगळ्यात मोठं राज्य म्हणजे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये आग्रा येथे अहिल्यादेवींना अभिवादन करण्याचा कार्यक्रम झाला. तिथं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदरणीय योगीजी यांनी त्यांना अभिवादन केलं. पूर्ण देशातील प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये अभिवादनाचा कार्यक्रम झाला. अहिल्यादेवींना अभिवादन पूर्ण देशभर होतंय. 300 वर्ष झालेली आहे, त्रिशताब्दी वर्ष आहे. या वर्षाचं खास वैशिष्ट्य आहे. हे डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पक्षानं पूर्ण देशभर या कार्यक्रमाचं आयोजन केलं. हा झाला भारतीय जनता पक्षाचा विषय. पण अहिल्यादेवीवर प्रेम करणारे सर्वपक्षीय माणसं महाराष्ट्रातील प्रत्येक गावात, मध्य प्रदेशमधल्या प्रत्येक गावामध्ये, उत्तर भारतातल्या प्रत्येक गावामध्ये जयंती साजरी झालेली आहे. तिथं कोणत्याही पक्षाच्या माणसानं की ही जयंती अहिल्यादेवींच्या याच पक्षाने केली पाहिजे असं नाही. त्या होळकरावर प्रेम करणारे, अहिल्यादेवीवर प्रेम करणारे, त्या सर्वांनी या जयंतीचं आयोजन केलं. होळकरांची जन्मभूमी महाराष्ट्र आहे, पण कर्मभूमी ही मध्य प्रदेश आहे. मल्हारराव होळकरांनी इंदूरमध्ये त्यांच्या साम्राज्याची स्थापना केली. पुढे ती धुरा योगायोगानं म्हणा, पण नीतीच्या मनात असेल म्हणा, अहिल्यादेवींकडे आली. अहिल्यादेवींनी त्या अतिशय कर्मठ काळामध्ये पतीचं निधन झाल्यानंतर होळकरी साम्राज्याची सूत्र हाती घेतली. त्यांचं राज्य तर अतिशय चांगलंच होतं, प्रगतशील होतं, कायदा सुव्यवस्थाही चांगली होती. पण अहिल्यादेवींनी परकीय आक्रमकांच्या खुणा असलेली मंदिरं जर उद्ध्वस्त झाली होती, त्या मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम देशभर हाती घेतला. त्यावेळचा देश म्हणजे सध्याचा पाकिस्तान, बांगलादेश आणि आपला हक्काचा असणारा भारत, या तीन देशांचा मिळून हिंदुस्थान होता. आणि या बांगलादेशमध्ये असेल, पाकिस्तानमध्ये असेल, नेपाळचं पशुपतीनाथ मंदिर असेल, काशी विश्वेश्वराचं मंदिर असेल, या सगळीकडे अहिल्यादेवींनी 1273 मंदिरांचा जीर्णोद्धार केला. अहिल्यादेवींनी असं मनात आणलं नाही की माझं राज्य हे माळवा प्रांतापुरतं आहे, मध्य प्रदेशचा भाग माझ्याकडे आहे, मी देशातल्या इतर मंदिरांचा जीर्णोद्धार का करू? कारण त्यांनी मंदिर म्हणजे या देशाची विरासत होती, या देशाची संस्कृती होती आणि या देशाची जी पराभूत मन होती, परकीय आक्रमक इसवी सन 1200 पासून सुरू झालेली होती आणि इथल्या लोकांच्या मनामध्ये एक पराभवाची भावना होती, ती दुरुस्त व्हावी म्हणून अहिल्यादेवींनी काशी विश्वेश्वराचा मंदिराचा जीर्णोद्धार हाती घेतला. तिथल्या पुजारी मंडळीने अहिल्यादेवींना विनंती केली की तुम्ही जीर्णोद्धार करताय, पण इथं आम्हाला स्थानिक लोकांचा त्रास होईल. पण अहिल्यादेवींनी सांगितलं, मी किती लांब असू दे, तुम्हाला त्रास झाला तर माझी फौज या ठिकाणी हजर असेल. त्यांनी कशाची तमा बाळगली नाही. सुरतीचा सोमनाथ असेल, पंढरपूरचं विठ्ठल मंदिर असेल, अनेक नद्यावर घाट पानवटे, इतकं काम उभा केलं की होळकरांचं कार्य सांगायचं झालं तर सलग 2 दिवस बोललं तरी आपल्याला वेळ कमी पडणार आहे.
होळकरांच्या या कामामध्ये अखंड उत्तर भारत होळकरांच्या कामामध्ये ज्ञात आहे. होळकरांचं काम खरं तर तिकडच होतं. मल्हारराव होळकरांनी तलवारीच्या जोरावर ते राज्य पुढे नेलं होतं. अहिल्यादेवींनी सुद्धा पराक्रमी होत्या, अहिल्यादेवी धर्मनिष्ठ होत्या, तितक्याच अहिल्यादेवी न्यायी सुद्धा होत्या. आज देशामध्ये न्यायाधीश असतील, LLB किंवा मोठे मोठे डिग्र्या घेतल्या असतील, पण अहिल्यादेवी सारखी न्यायदानाची पात्रता आजही हिंदुस्थानच्या इतिहासात बघायला मिळत नाही. त्यांनी स्वतःच्या मुलाला सुद्धा रथाच्या चाकाखाली घालण्याचा आदेश दिला. त्याचं कारण असं होतं की अहिल्यादेवींच्या मुलानं एका गायीच्या वासरावर त्यांचा रथ घातला होता आणि त्या अहिल्यादेवींनी बघितलं, अहिल्यादेवींनी सांगितलं ते गायीचं वासरू जरी असेल तर त्याचा जीव आहे. आणि ती वासराच्या अंगावरून रथाचं चाक गेल्यानंतर गाय हादरू लागली. त्या अहिल्यादेवीने बघितलं आणि सैनिकांना आदेश दिला की माझा मुलगा जरी असला तर त्याला पकडून आणा, पकडून आणा आणि त्याच्या अंगावरून सुद्धा तुम्ही रथ घाला. आणि त्यावेळेला जी गाय होती ती गाय पळत आली रथाच्या आडवं उभा राहिली. तुम्ही उत्तर भारतामध्ये ही गोष्ट प्रत्येकाला माहिती आहे. मी इतक्या न्यायप्रिय अहिल्यादेवी होत्या. अहिल्यादेवींनी महादेवाची पिंड शंभू महादेवांना वंदन करून आयुष्यभर राज्यकारभार केला. छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये आणि अहिल्यादेवीमध्ये एक साम्य आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ती रायरेश्वराच्या पिंडीवर आपलं बोट कापलं, रक्ताचा अभिषेक केला आणि हिंदवी स्वराज्याचं रोपटं लावलं. अहिल्यादेवीने सुद्धा महादेवाची पिंडच हातात घेतली, पिंड डोळ्यासमोर ठेवली, त्या पिंडीची पूजा करत वंदन करतच राज्यकारभार केला. म्हणजे आज देशामध्ये ज्या काही गोष्टी टिकून राहिल्या, या देशाची संस्कृती टिकून राहिल्या, त्यामध्ये अहिल्यादेवींना जर बाजूला करायचं म्हटलं तर इथली संस्कृती संपली असती. इतकं मोठं येणाऱ्या कित्येक पिढ्यांनी जरी अहिल्यादेवींचं उपकार फेडायचं म्हटलं तर आपण फेडू शकणार नाही, इतकं मोठं आपल्यावर उपकार आहे. म्हणून आपण 300व्या जयंती निमित्त आपण पुन्हा एकदा त्यांना त्रिवार अभिवादन करूया. बोलण्यासारखं खूप आहे, पण यानंतर गावडे साहेब बोलणार आहेत आणि वेळ पण खूप होतोय, त्यामुळे मी माझं भाषण इथंच थांबवतो. आणि आपण अहिल्यादेवींच्या जयंतीनिमित्त सर्वांनी चांगल्या पद्धतीने कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल आयोजकांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद गावडे साहेब. यानंतर.